कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सोमवारी रंगत आली. अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी Bharatiya Janata Party, Republican Party of India आणि लोकसेवा आघाडीचे कोपरगावचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी मोठ्या दिमाखात उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या उपस्थितीत समर्थकांची मोठी गर्दी उसळली होती. मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या शक्ती प्रदर्शन आणि पदयात्रेमुळे शहरात निवडणुकीचा तापलेला माहोल अधिकच वाढला. शहरातील सर्वच महापुरुषांना अभिवादन करून सुरुवात झालेल्या पदयात्रेनं तहसील मैदान गाठलं. मार्गभर नागरिकांनी उमेदवारांचं उत्साहात स्वागत केलं. विजय तुमचाच निश्चित अशा आशीर्वादानं वातावरणात आणखी उत्साह संचारला. उमेदवारी दाखल झाल्यानंतर विवेक भैया कोल्हे यांनी प्रसार माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी विरोधी उमेदवारांवर टीका करत त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्यात.
निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजयी घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल 3 तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल.
कोणतं विजन आपण डोळ्यासमोर ठेवून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहात?
अनेक विजन आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. पिण्याचं पाणी असेल, रस्ते असेल, त्या ठिकाणी युवकांना रोजगार असेल, महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असलेलं स्वच्छता असेल किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये नदी या ठिकाणी जात नाही म्हणून नदी संवर्धन असेल, गोदाकाठसारखं दोन्ही बाजूनी नदीचं सुशोभीकरण असेल, असे अनेक योजना आम्ही त्या ठिकाणी आखलेल्या आहे. visionkopargaon@gmail.com वर शेकडो ईमेल त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेले आहे. 8181909090 या नंबरवर देखील अनेक प्रतिक्रिया विजन आम्हाला त्या ठिकाणी कोपरगावचे नागरिक पाठवत आहे. शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी शिक्षक असतील, डॉक्टर्स, इंजिनियर, अगदी सर्वसामान्यांनी त्या ठिकाणी आम्हाला हे सगळे विजन पाठवलेले आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीचा नागरिकांचा उत्साह त्या विजन डॉक्युमेंटसाठी आम्हाला मिळतो आहे की नागरिकांमध्ये एक पटलेलं आहे नागरिकांना की हे सगळे प्रश्न हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी, RPI आणि मित्र पक्षच सोडवू शकता आणि त्याच्यामुळेच आम्हाला विजयाची खात्री पटलेली आहे.
कोणत्या प्रश्नावरती सगळ्यात पहिले काम करणार आहात आपण?
निश्चितपणाने रस्ते हा जो जटिल प्रश्न झालेला आहे, 72 किलोमीटरचा जो रस्ता आहे या नगरपालिका क्षेत्रामध्ये येतो, त्याच्यावर आपण मागील 4 वर्ष आमदारांच्या कारकिर्दीमधला जर पाहिलं, सीओ आणि आमदार असताना, तर जवळपास 20-30 कोटी खर्च झालेले आहे. किलोमीटरला 20, 25, 30 लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि तरी पण निकृष्ट दर्जे आपल्याला रस्ते पाहायला भेटतात. म्हणून त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रामुख्याने आम्ही आल्या आल्या हाताळणार आहात आणि एक वेगळी कार्यपद्धत त्या ठिकाणी आपल्याला परागजी संधान साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाहायला मिळेल. नगरपालिका आपल्या दारी हे दर 3 महिन्यांनी असे उपक्रम आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये घेणार आहोत. म्हणजे नगरपालिका प्रशासन आणि सगळे त्या ठिकाणी आमचे नगरसेवक हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, प्रभाग फेरी घेणार आहे. नुसतं इलेक्शन आलं म्हणून पावसाळ्यातल्या छत्र्यांसारखं इतर उमेदवारांसारखा आमचा उमेदवार नसून गेल्या 10 वर्षापासून सुखात दुःखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत. माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील, ज्या ज्या भागात ते जातील, गेल्या 10 वर्षात किती वेळेस ते येऊन गेले आणि जर त्याचं उत्तर एकपेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठली पैन धारायला तयार आहे. कारण गांधीनगर, सुभाषनगर, संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही, त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही.
विरोधी जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे ते म्हटले की माझ्या वयावर जाऊ नका, माझं आत्ताशी 73 वय आहे, तुम्ही वयाबद्दल तुमची.
नाही, आम्ही कधीच वयावर गेलो नाही. त्यांनीच त्यांच्या पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मला 3दा इन्सुलिन घ्यावं लागतं, अनेक गोळ्या घ्यावा लागतं. हे आपल्या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाचं मी प्रतिउत्तर दिलं होतं. मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही. परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्टास केला? 5-25 वर्ष कोपरगाव शहराकडे का बरं पाठ फिरवली गेली? कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी, कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता, कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं, विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आता ही बातमी जरी आपण बघितली तरी योग्य वेळी आम्ही योग्य त्या बातम्या आपल्यापर्यंत देऊ. सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही. अनेक जण नागरिक स्वतःहून पुढे येत आहे, त्यांचा जो छळ झालेला आहे, अगदी कर्ज वाटपात सुद्धा समताच्या वतीने किंवा त्या ठिकाणी इतर ते जे काय आर्थिक संस्थेवर आहे त्यामध्ये देखील वेगवेगळे आरोप त्या ठिकाणी करताना दिसत आहे.
काही नागरिकांनी अगदी टक्केवारी त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडून घेतली जाते असाही गंभीर आरोप केलेला आहे. म्हणून या टक्केवारी टोळीचा योग्य तो बंदोबस्त आम्ही सर्वच मिळून करणार आहोत, याच्यात काही मला शंका वाटत नाही. सामान्य उमेदवाराबरोबर आमचे या ठिकाणी सगळ्या समाजाचे सगळ्याच पक्षाचे घटक फॉर्म भरण्याकरता होता आणि आपण जर विरोधकांचा फॉर्म बघितला तर फक्त समता परिवारातलेच त्या ठिकाणी लोक होते आणि त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणीही प्रचार करताना आपल्याला दिसत नाही. अतिशय हेरमोड तालुक्याची झालेली आहे. वैयक्तिक स्वार्थासाठी आमदारांनी आणि त्या सध्याच्या उमेदवारांनी हे त्या ठिकाणी उतरलेले आहे. काल शुक्लेश्वर मंदिरात गेल्याचा मी फोटो पाहिला. मला प्रश्न आहे, माझं चॅलेंज आहे की याच्या आधी किती वेळेस ते गेले हे त्यांनी फोटो या ठिकाणी आमच्या समोर जाहीर करावं. हे नास्तिक माणसांनी हे ओढलेलं चादर आहे आणि हे ढोंगीपणा फार काळ लोकांसमोर चालणार नाही. आमचे उमेदवार परागजी संधान साहेब दरवर्षी त्या ठिकाणी मंदिरामध्ये, शुक्लेश्वर मंदिर असेल, वेगवेगळे धार्मिक उत्सव असतील, सगळ्या समाजाच्या उत्सवामध्ये सक्रियतेने भाग त्या ठिकाणी घेताना दिसता. त्याचे पुरावे देखील आम्ही आपल्याला देऊ. परंतु हे इलेक्शन आलं म्हणून ही लाचारी आणि लोटांगण घालण्याचा केविलवाणी प्रयत्न हा चालू आहे. मला असं वाटतं त्यांना मिळणारा अल्पशा प्रतिसाद बघता 21 तारखेच्या आत त्यांनी माघारी घेतलं तर आम्हाला कोणालाही आश्चर्य वाटणार नाही.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.